पासष्ट वर्षापूर्वी एका व्यंगचित्रकाराने मार्मिक नावाची एक ठिणगी टाकली आणि त्यातून शिवसेना नावाचा वणवा पेटला आणि तो असा काही पेटला की त्या वणव्यात मराठी दृष्टे महाराष्ट्रदृष्टे जळून खाक तर झालेच पण त्याच शिवसेनेनी पुढे जाऊन मुंबईतले आणि महाराष्ट्रातले हिंदूसुद्धा वाचवले त्या ठिणगीचा त्या मार्मिकचा आजचा हा पासष्टावा वर्धापन दिन आहे मी आणि मार्मिक एका वयाचे त्याच्यामुळे कितवा ते मी कधीच विसरू शकत नाही पण मार्मिकचं काम अजूनही संपलेलं नाही आज सुद्धा आपले कार्यकारी संपादक आहेत अत्यंत चांगल्या पद्धतीने काम सांभाळत आहेत त्यावेळेची जी काही संपूर्ण वाटचाल होती मुंबई महाराष्ट्राला मिळाली म्हणण्यापेक्षा मराठी माणसाने मिळवली पण मुंबईमध्येच मराठी माणूस उपरा झाला होता आणि मग शिवसेनेचा जन्म झाला पुढे काय झालं आहे मी तुम्हाला काय सांगण्याची आवश्यकता नाही पण तशीच परिस्थिती परत एकदा निर्माण केली जाते अजूनही मुंबईचा लचका महा महाराष्ट्राचा लचका तोडता येईल का ह्याचा प्रयत्न मध्ये मध्ये चोची मारून केला जातो आहे मग तो हिंदी सक्तीच्या निमित्ताने असेल किंवा मुंबईचं महत्व मारण्याच्या निमित्ताने असेल हे प्रयत्न काय थांबलेले नाहीत आणि हे प्रयत्न जोपर्यंत थांबत नाही किंवा मी असं म्हणेन की या प्रयत्न करणाऱ्या जोपर्यंत आपण संपवत नाही तोपर्यंत मार्मिक आणि शिवसेनेचं काम कधी थांबणार नाही <laughs> एकूण वातावरण असं आहे की नेमकं बघायचं कुठे माणसं तर रोज काही ना काहीतरी चालूच आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्या किंवा आणखीन सगळ्या गोष्टी चालू आहेत पण आमचं लक्ष भरकटून कुठे नेलं जात आहे कबुतरांकडे दुसरीकडे कुठे कुत्र्यांकडे म्हणजे आज मी येताना वाचलं की दिल्लीमध्ये कोर्टाने सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले की भटक्या कुत्र्यांना पकडा मग त्याच्यावरती देशभरातनं तीव्र नाराजी व्यक्त झाली मग मला वाटतं मनेका गांधी म्हणाले की जर का असे कुत्रे पकडले तर दिल्लीमध्ये झाडावरती माकडं आहेत ती खाली येतील अहो ती माकडं आले आहेत ऑलरेडी संसदेत पोचलेत नेहमी उपासन नाही बोलत तसा व्हिडिओ गेल्यावर जयराम रमेशने ट्विट केलेला आहे खुर्चीवरती माकड बसले आता याच्या पलीकडे मी काय सांगू पण विशेष म्हणजे आता येताना मी बातमी वाचली की आपले सरन्यायाधीश आहेत गवई साहेब त्यांना खरंच धन्यवाद द्यायचे की देशभरातून भटक्या कुत्र्यांच्या त्या निर्णयाच्या विरोधात एक असं संतापाची लाट निर्माण झाले आणि त्यांनी मत व्यक्त केले की जरी यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने याबद्दल निर्णय दिलेला असला तर मी स्वतः त्यात लक्ष घालेन याला म्हणतात कर्तव्याध्यक्ष सरन्यायाधीश त्या सरन्यायाधीशाने मी हात जोडून विनंती करतोय की आपल्या सर्वोच्च न्यायालयाच्या उंबरठ्यावरती देशातली लोकशाही तडफडते तीन वर्ष झाली चार वर्ष झाली कधी प्राण सोडेल सांगता येत नाही एक झाले दोन झाले तीन झाले आता आपण चौथे बसलेलो आहात त्या लोकशाहीच्या तोंडात जर का वेळेवर न्यायाचं पाणी नाही दिलं तर देशातली लोकशाही मरेल त्याच्यामुळे खंडपीठ कुठलंही असलं तरी आपण त्यात देखील लक्ष घाला हे मी हात जोडून विनंती करतो आहे हात जोडून विनंती करतो बाकी सगळं ठीक आनंदात चाललेलं आहे नोकऱ्या नाही आहेत तरी सगळं चांगलं चाललंय ट्रम्प तिकडनं दम तरी तरीसुद्धा सगळं चांगलं चाललेलं आहे पेहलगामच्या हल्ल्याचं काय झालं आहे त्याची उत्तर द्यायला सरकारकडे वेळ नाही तरी सगळं चांगलं चाललं आहे मतांची चोरी राहुल गांधींनी उघड केली तरी सगळं छान चाललेलं आहे या सगळ्या छान चाललेल्या वातावरणात आपल्या राज्याची एक जी काही संस्कृती आहे कारण आपण आता संस्कार संस्कृती हे शब्द इतिहास जमा व्हायला लागलेले आहेत आजचा हा कार्यक्रम ठेवला होता त्याच्यासाठी ठेवला आहे एक नवीन टीम ह्या कार्यक्रमाची शिफारस मला संजय राऊत यांनी केली त्याच्यामुळे हा कार्यक्रम आवडला नाही आवडला त्याला जबाबदार संजय राऊत असतील <laughs> नाही पण कार्यक्रम चांगला आहे आपण सुद्धा त्याच्याबद्दल ऐकलं आणि आता मी गोखल्यांचं त्यांचा सत्कार केला कारण आपल्याला आता विसरत चाललेलं एक एक संस्कृती पूर्वी होत्या ह्या सगळ्या गोष्टी मग ते कडक लक्ष्मी असायची वासुदेवाची गाणी पोतराजाची गाणी यल्लमादेवीची गाणी भलरी गीतं ही सगळी कोळी गीतं कोकणातील लोकगीतं आदिवासींची गाणी ही सगळी आता आपल्या कानाच्या वरती पडण्याचं बंदच झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये जसं मार्मिकने जे काम केलं व्यंगचित्राच्या माध्यमातून बाळासाहेबांनी काम केलं व्यंगचित्र म्हणजे नुसतं ओरबाडायचं नाही तर मिश्किलपणे मार्मिकपणे बरोबर समाजातली जी काही विकृती असेल किंवा अनिष्ट प्रथा परंपरा असेल त्याच्यावरती बोट ठेवायचं आणि हेच काम आपल्या साधू संतांनी तेव्हा केलं लहानपणी ते जे भारुड आत्ता आपण आतमध्ये बोलताना बोललो ना विंचू चावला माहितीये कोणाला कवी कोणीच ऐकलेलं नाहीये एकना एकनाथांचं म्हणजे ह्या ना ह्या खऱ्या एकनाथांचं तो ह्या एकनाथाचं नाही भारुड आणि ते शाहीर साबळे गायचे तेव्हा विंचू चावला आणि त्याच्यामध्ये ते शब्द आहेत काय ते काम काम विंचू चावला म्हणजे काय हो की हा असा जो काही विंचू आहे मग तो सत्तांद असेल कोणी असेल कोणत्याही गोष्टीची हाव वाटणं लोभ असणं त्यातून माणूस माणसामध्ये अहंकार येतो आणि त्या अहंकाराने असा विंचू चावल्यासारखा वेळा पिसा होतो की चुकीचे निर्णय घ्यायला लागतो आणि मग त्याच्यावरती सुद्धा त्या एकनाथ महाराजांनी सांगितलंय की तमो गुण मागे सारा म्हणजे अहंकार आहे ना छप्पन इंचाची छाती तिला जरा थोडी टाचणी मारा तो गर्व तुमचा खाली येऊ द्या नाहीतर विंचू तुमचा विंचवाचं विष असं चढेल की त्याचाच तुमचा बळी जाईल पण या सगळ्या साधू संतांच्या शिकवणी आम्ही मगाशी जे म्हटलं वासुदेवाची गाणी आता पूर्वी एक पिक्चर आला होता दाम करी काम आता सुद्धा कोणाला माहिती नसेल माहिती आहे ना त्याच्यावर एक गाणं होतं वासुदेवाची ऐका वाणी ही वासुदेवच हो दिसत नाही म्हणजे पूर्वीचे वासुदेव वेगळे होते नाक्यावरचे उभे राहणारे वासुदेव वेगळे असतात त्यांची गाणी वेगळी यांची गाणी वेगळी पण त्यातला वासुदेव तो जे गाणं म्हणतो वासुदेवाची ऐका वाणी जगात नाही राम रे आता आता हे पिक्चर काढलं असं तर जगात नाही राम म्हटल्यानंतर हे जे काही नव हिंदुत्ववादी आलेत भोंदू हिंदुत्ववादी त्यांनी बंदी घातली असते तिच्यावर हा राम नाही म्हणतो पण पुढचं वाक्य महत्वाचं आहे तेच तर तुम्ही करताय म्हणजे ते करताय दाम करी काम दाम करी काम रे येड्या दाम करी काम तेच तर चालले म्हणजे तोंडाने राम राम करायचं जय श्रीराम आणि पैसे देऊन धुमाकूळ घालायचा आता ह्या अशा सगळ्या नाचलेल्या बरबटलेल्या बुरसटलेल्या ह्यांच्या कारभारामध्ये ही अशी तरुण मुलं ही महाराष्ट्राची संस्कृती घेऊन आणि त्याच्यामध्ये सगळ्या नवीन गोष्टी नव्या पद्धतीने आणून पुढे येत आहेत आणि त्यांना त्यांचं कौतुक करायला आपण सगळेजण इथे जमलेलात मी त्यांनाही शुभेच्छा देतो मार्मिक वर्धापन देण्याच्या निमित्ताने आपल्यालाही शुभेच्छा देतो आणि आपलं पाठबळ हे असंच मार्मिकच्या मागे राहो गौतमजी तुम्हाला मी खास धन्यवाद देतो आहे कारण तुम्ही या कार्यक्रमाचे प्रायोजक आहात एकनाथ म्हणजे ते सुद्धा एकनाथच त्या एकनाथांची परंपरा तुम्ही चालू ठेवलेली आहे त्याच्यामुळे तुम्हाला खास मी धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र